News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर. शोध.
अरविंद सावंत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अपना खानदान कैसा होगा? अपनी निशानी, अपनी निशानी।
महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार म्हणून आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी मला तिसऱ्यांदा उमेदवारी देऊन सन्मानित केले आणि त्याची प्रचार फेरी सुरू आहे. आज प्रभाग क्रमांक 245 मध्ये फिरताना अतिशय आनंद होतोय की याच इमारतीच्या मध्ये आम्ही माननीय तत्कालीन नगरसेवक गणेश सानप यांच्या प्रयत्नातून आमच्या या सगळ्या गरीब लोकांचं पुन्हा इथे पुनर्वसन केलं. ते आमच्या तेव्हा चावी द्यायला आदित्यजी ठाकरे आलते आणि त्या चाव्या देताना मी पण उपस्थित होतो चाव्या द्यायला, त्याचा मोठा आनंद मला होतो. आणि तुम्हाला पुन्हा आपल्या घरात आलात, पुन्हा फोर्टमध्ये आलात, याच्याबद्दलचा विलक्षण आनंद आहे. आणि आज पुन्हा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचार फेरीमध्ये माझ्यासोबत पुरण जोशी होते, आहेत आताही, बबन कलावजे होते, त्या असलम खान होता आणि त्या अफरीन शेख नावाची माझी नगरसेवक होती. आणि तुमचे दोन लाडके सानप अँड सानप, गणेश सानप, सुजाता सानप, आमच्या बीना गावकर, आमच्या विक्रम धोत्रे, सगळे पदाधिकारी, सगळ्यात आमच्या विभाग प्रमुख संतोष शिंदे तेही उपस्थित अविनाश कांबळे उपस्थित होते. अरे वा, नमस्कार. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आज आपचे आमचे अरविंद केजरीवाल, खरं तर महाविकास आघाडीत कोण आहे? शिवसेना आहे. सोनिया गांधी, राहुल गांधी, खरगे यांची काँग्रेस आहे. शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. अरविंद केजरीवालांची आप पार्टी आहे. अबू आझमींची समाजवादी पार्टी आहे, अखिलेश यादवांची. आणखी पुन्हा कम्युनिस्ट आहेत, संभाजी ब्रिगेड आहेत, आंबेडकरवादी विचारांची मंडळी आमच्या सोबत आहेत. या सगळ्यामध्ये आज आपचे जे अरविंद केजरीवाल आहेत ते जेलमध्ये होते, त्यांना जामीन मिळालाय, त्याच्याबद्दल विलक्षण आनंद आम्हाला होतोय. त्यांच्यावर आमच्या शाखा प्रमुख जयवंत नाईक, तो इथे कुठेतरी असतो, तोही अगोदर मेहनत घेत होता. महिला आरुबाई या, अरे आमचं भाग्य आहे. अरुण दुधवडकर आमचे उपनेते आहेत, तेही होते. अरविंद दुधवडकर आता कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या दोन जागा, या सगळ्या तिन्ही जागांचं नेतृत्व आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्याकडे सोपवलेलं आहे. ते तिकडनं आल्यानंतर मला पहिली गुड न्यूज दिली, भाई माझ्या 3च्या 3 सीट जिंकतात का? मग मी त्यांना म्हटलं, तुझ्या 3 जिंकतात, तुझ्या चौथीमध्ये ते जिंकतोय मी. काय
अरविंद सावंत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अपना खासदार कैसा हो? अरविंद सावंत जैसा हो.
मयेकरी इथे आलेली आहे. अनेक महिला शाखा संघटिका होत्या, अनितावर दिसलेल्या मला, त्या सगळ्या इथे उपस्थित होत्या. महिला आघाडीचं सुद्धा खास त्यांना नमस्कार केला पाहिजे. आज संध्याकाळी पण उन्हात पण बिचारा तापायला बसत. आमचे सगळे कार्यकर्ते, बाजीराव कुठे, पेशवा बघितलं होता मला तुम्ही, सगळेजण होते. त्या सगळ्यांना मनापासून नेतृत्व पुरणबाई, आप सभी को मन से धन्यवाद देता हूँ. या तुम्ही होता काय जो दोन आमचे शुभेच्छा मंत्री आहे, कबूल आहे तुम्ही या ठिकाणी आमच्या विभाग संघटिका युगंधरा साळेकर ताई आल्या, माजी विभाग संघटक जयश्री मळीकर साहेब आलेले आहेत. दोघांचे माई कुठे आहे? माझी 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 सिनियर माझी, सिनियर माझी आल्या, त्या पण आल्या. त्या सगळ्यांचा मी मनापासून धन्यवाद देतो. नुसती प्रचार फेरी काढून जमणार नाही, पण तुम्हाला एक मनापासून धन्यवाद. आजची प्रचार फेरी पाहताना बरोबर नाही, ये प्रचार फेरी नहीं लग रही थी, ये विजय फेरी लग रही थी. इसलिए आप सबको धन्यवाद देता हूँ. मेरी जबान सच निकलने के लिए मैं आपसे प्रार्थना करता हूँ, थोड़ा भी ढीलापन नहीं करना, कभी भी थोड़ा भी ढीलापन न करो. जितनी ज्यादा वोटिंग होगी उतनी ज्यादा वोटिंग करो. सबसे महत्वपूर्ण है वोटिंग करना, वोटिंग के लिए उतरना, सभी लोग उतरने चाहिए. मैक्सिमम वोटिंग होनी चाहिए, percentage of voting should increase. अगर वो इंक्रीज होता है तो जीत तो बात है, लेकिन जीत पे मार्जिन बढ़ेगी और अपना इतिहास रचने का एक अवसर आपको मिला है. हॅट्रिक तो होईलच.
ये तुम्हारी इच्छा होनी चाहिए. अगर करना है तो मार्जिन बहुत बड़ी होनी चाहिए. वो आपके लिए करके दिखाओ. मैं आप सभी को धन्यवाद देता हूँ, शुभकामनाएं देता हूँ. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी, काकाची निशाणी, ताईची निशाणी, काकीची निशाणी, मामाची निशाणी, मामीची निशाणी, आम्हा सर्वांची निशाणी, अरविंद सावंतांची निशाणी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची निशाणी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.